मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. या व्हिडिओच्या प्रारंभालाच मी एक गोष्ट अगदी नम्रपणे कबूल करतो, सांगतो आणि माझी भूमिकाही स्पष्ट करतो. या व्हिडिओच्या करण्याच्या आधी मला माझी भूमिका स्पष्ट करायची आहे. कोणत्याही वकिलाला व्यक्तिगतरित्या मला त्याच्या वकिली पेशाशी तडजोड केल्याचा आरोप करायचा नाही आहे. एंटायर वकील या पेशाविषयी, व्यवसायाविषयी, संस्थेविषयी माझा मनात अत्यंतिक आदर आहे. न्यायालय, न्यायव्यवस्था याच्याविषयी माझ्या मनामध्ये आदर आहे. न्यायव्यवस्था, प्रक्रिया, वकिली यांना मला कुठेही बदनाम करायचं नाही. फक्त जे चित्र समोर येत आहे ते निवडक काही व्यक्तींचं तुमच्या समोर मला मांडायचं आहे आणि त्यात काहींचा उल्लेख करतोय, काहींचा उल्लेख करणार नाहीये. सगळ्यात पहिल्यांदा मला एक गोष्ट स्पष्ट करायची आहे. वकिली हा व्यवसाय आपल्या अशिलाला न्याय मिळवून देण्यासाठी असतो. म्हणजे त्याच्यावर अन्याय होणार असेल तर न्याय मिळवून द्यावा, किंवा त्याला वाटतोय तो न्याय त्याच्या पदरात टाकावा यासाठी सुद्धा असू शकतो. कारण गुन्हा करणारा हाही वकील लावतो आणि ज्याच्यासोबत तो घडला आहे तोही वकील लावत असतो. त्यामुळं खुनी याचाही एक वकील असतो आणि ज्याचा खून झालाय त्याचाही एक वकील असतो किंवा सरकार पक्षाचा वकील असतो. दोघं आपापल्या पद्धतीनं आपापलं काम करत असतात. या वकिली पेशाला तरीही काही इथिक्स आहेत, तरीही काही संकेत आहेत आणि या संकेताचं पालन केलं जावं असं अपेक्षित असतं. आपल्याला असलेलं वकिली ज्ञान, आपल्याकडं या ज्ञानामुळं मिळालेला हातखंडा, त्यामुळं वाढलेले संपर्क, संबंध आणि संदर्भ याचाही उपयोग प्रमाणात करावा, अगदी व्यवस्थित करावा एवढंच अपेक्षित असतं. पण काही लोक या सगळ्याला छेद देऊन जे काही करतात ते भयंकर असतं. सगळ्यात पहिल्यांदा मी जातोय Nagpur मध्ये. Nagpur मध्ये एक भूमाफिया वकील आपण बघितलाय, ज्या वकिलावरती पुढे ईडीची कारवाई पण झाली आणि ईडीच्या कोठडीत पण जावं लागलं, पोलिसांच्या कोठडीत पण जावं लागलं. Nagpur मधल्या बिल्डरला धमकाविणे, Nagpur मध्ये जमिनीवर ताबा करणे, अपंगांच्या जमिनीवर ताबा करणे, अंधांच्या जमिनीवर ताबा करणे आणि त्याची विक्री किंवा परत द्यायची असेल तर त्यासाठीचा व्यवहार करणे, या सगळ्या गोष्टी Nagpur मधल्या या वकिलाने केल्या.
आपल्या या काळ्या कारनाम्यांना झाकण्यासाठी या वकिलाने आपल्या वकिली ज्ञानाचा पुरेपूर वापर करत आर टी आय मध्ये अर्ज टाकणे आणि मिळालेल्या अर्धवट माहितीनुसार Nagpur मधल्या बड्या राजकारण्यांना बदनाम करणे याची ही मोहीम पद्धतशीरपणे राबवली होती. म्हणजे अगदी वर्षा बंगल्याचं पाण्याचं बिल भरलंय की नाही, लाईटचं बिल भरलंय की नाही या स्वरूपाच्या माहिती सुद्धा या वकिलाने घेतल्या आणि काही जणांचे निवडणूक शपथपत्र नीट नाहीत असं म्हणून केसेस टाकल्या आणि त्याबाबतच्या चर्चा घडवून आणल्या. आता फडणवीसांची आमदारकी जाणार, आता गडकरींची आमदारकी जाणार, खासदारकी जाणार, हे जाणार ते जाणार अशा वावड्या उठवल्या आणि Nagpur मधलं वातावरण स्वतःभोवती केंद्रित करण्याचा प्रयत्न केला. आपण कुणीतरी मोठे आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न केला, आपलं प्रेशर किती आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला, काँग्रेस प्रदेशाध्यक्षांचा वकील म्हणून वावरण्याचा प्रयत्न केला, मोदींना शिव्या घालणाऱ्या माणसाचा वकील म्हणून काम केलं आणि मग स्वतःची प्रतिमा करून एवढी सगळी माया जमवली. या उगी उगी काही करणाऱ्या वकिलाला पुढे ईडीनी अटक करून आत टाकल्यावर या वकिलाच्या कारवाया जराशा थंडावल्या आहेत. वकील कोण तुम्हाला कळलं असेल. वकिली अशी असते का अशी माझी एकूण वकील मंडळालाच विचारणा आहे. आता अजून एक वकील चर्चेमध्ये आले ते पुण्यातले. आरोपीच्या वकिलांनी आपला आरोपी निष्पाप आहे हे दाखविण्यासाठी काय बोलावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. बरं, एखादा वकील वारंवार आरोपीचा वकील म्हणून काय भूमिका बजावतो याविषयी माझ्या मनात कोणती शंका नाही. हा, अंजली दमानी यांनी त्या विषयामध्ये आपली मतं व्यक्त केली ती तुम्हाला ऐकवतो.
यांनी जी स्टेटमेंट्स काल कोर्टात केली ती ऐकून इतका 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 संताप झालाय, माझाच नाही माझ्यासारख्या असंख्य लोकांचा, की मी ठरवलं आता आपण यांचा किसच करायचा, म्हणजे किसच पाडायचा, त्यांच्या प्रत्येक वक्तव्याचा किस पाडायचा. त्यांनी असं म्हटलंय की प्लास्टिकच्या छडीने मारहाण केली याला हत्यारं म्हणायची का? या प्लास्टिकच्या छडीला दुसरं त्याला दुसरं काय नाव आहे? हे हत्यार नाही का? कारण त्यांनी जर कोणाची हत्या होत असेल तर त्याला हत्यारच म्हटलं जातं. दुसरं म्हणाले की नवऱ्याने बायकोच्या कानाखाली मारणं म्हणजे छळ आहे का? तुम्ही असं असताना वाटेल ते जे बोलला, तुम्ही डोमेस्टिक व्हायलन्सचं समर्थन करताय का? डोमेस्टिक व्हायलन्सच्या विरुद्ध जे कायदे आलेत त्याची काही कारणं आहेत. शाब्दिक सुद्धा जर असं कोणी म्हणालं तर त्याला सुद्धा डोमेस्टिक व्हायलन्स म्हटलं जातं. आणि कानाखाली मारणं म्हणजे नवऱ्याने जर कानाखाली मारलं तर त्याला छळ म्हणायचा का? हे तुमचं आर्ग्युमेंट, कोर्टातलं आर्ग्युमेंट. मला तातडीने पहिलं सांगायचंय की Pune बार असोसिएशननी यांचा सनद रद्द करण्यासाठी मूव्ह केलं पाहिजे. अशा वकिलांची सनद रद्द करायला पाहिजे. आणि कोण आहेत हे? आणि त्याच्यात ते तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतायत.
ऐकलात? म्हणजे मयताच्या चारित्र्यावर शंका घेण्याचा त्यांचा विषय किंवा अन्य काही विषय, वकिलीचे हातखंडे म्हणून मला त्यात फारसं पडायचं नाहीये, पण आपण सारखं अशा लोकांचे वकील का असतो हाही प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये येतो. जनमानसात ज्याची प्रतिमा खराब आहे अशा माणसांचं वकीलपत्र घेऊन काही माणसं काम करत असतात, त्यांच्या व्यवसायाचा प्रश्न आहे, माझा आक्षेप नाही. आता मी तुम्हाला दोन वकिलांच्या विषयी माहिती देणार आहे. एक सांगितला Nagpur चा, एक सांगितला Pune चा, आता एक Mumbai तला सांगतो. Mumbai तला एक वकील आहे. Mumbai तला हा वकील एक मस्त काम करतो. काम असं आहे की माणूस दिसला आणि वाद झाला, त्याला घेरात घ्यायचं असेल तर एक विशिष्ट केस मागास जातीची, कारण हाच उल्लेख केल्यामुळं केतकी चितळे बिचारी अडकलेली होती, तिच्यावर केस दाखल झाली होती, पुढे प्रकरण संपलं. पण सातत्यानं एक दोन नव्हे तीन चार नव्हे असंख्य केसेस करणारा हा माणूस केवळ आणि केवळ जातीवाचक आरोपाच्या केसेस अंगावर टाकून अनेकांना नागवितोय. एकच माणूस एवढ्या जातीवाचक शिवीगाळीच्या केसेस कसा काय करू शकतो? एकाच माणसाला एवढी सगळी लोक शिव्या कशी काय देतात? हा प्रश्न तुमच्या आमच्या मनामध्ये साहजिक पडून जातो. म्हणजे Mumbai तला असा एक वकील. आता मी तुम्हाला एक संभाजीनगरचा वकील सांगतोय. महाराष्ट्रामध्ये गाजलेली अनेक प्रकरणं आहेत, अनेक प्रकरणं आहेत, मी नाव घेत नाहीये कोणाचं. एका माजी मंत्र्याला त्यांच्या उपस्त्रीने, उपस्त्रीच ना, मुख्य स्त्री उपस्त्री असं असतं ना, एका उपस्त्रीने भयंकर आरोप केले. मंत्र्यांनी आपल्या संबंधाची कबुली दिली त्या काळामध्ये, पण बाईंना करुणा आली नाही त्यांची आणि बाईंनी आरोप करणं चालूच ठेवलं. या बाईंचा वकील कोण तुम्ही शोधा. अजून एक राजकीय प्रकरण आहे, हे लफड्याचं नाही आहे, हे कौटुंबिक वादाचं आहे, संपत्तीचं आहे. म्हणजे माझ्या परिवारानं मला संपत्ती दिली नाही असा तो आरोप आहे. या संपत्ती आणि या खेळाचा सगळा एक व्हिडिओ स्वतंत्ररित्या मी करणार आहे. महाराष्ट्रातल्या एका मोठ्या राजकीय घराण्यातला हा वाद आहे, मोठ्या राजकीय घराण्यातला.
ज्याच्यामध्ये माझी इथली संपत्ती मला दिली नाही, तिथली संपत्ती मला दिली नाही, हा वाद माझा केलाय, तो वाद माझा केला, माझा करून टाकलाय, माझं इथं नुकसान केलंय, असे सगळे दावे या महिलेने केले. तोंड दाबून बुक्क्याचा मार असतो ना, तशी राजकारण्यांची अवस्था केली आहे. घ्या घ्या अजून प्रॉपर्ट्या घ्या ना, अजून बेनामी नावानं घ्या. हे असंच झालं पाहिजे, बेनामी नावानं प्रॉपर्ट्या घेणाऱ्यांचं हे हे असं होत असतं. हे या बाईंचे वकील कोण? इथेही कौटुंबिक वाद, या बाईंचे वकील कोण? तेच. आता एक तिसरं प्रकरण समोर आलं. माणसं आपल्या सिद्धांतावर का कायम राहत नाहीत मला कळतच नाही. कायम सिद्धांत सोडून देतात. अशा सिद्धांत सोडून देणाऱ्यांचे रावण दहा तोंडाचा होता म्हणे, त्याचे शिर दहा होते म्हणे, शिर दहा होते. इथे दहा दहाचे सहा सेट बसवले तर साठ होतात. अशा साठ शिरांच्या रावणाचा सिद्धांत नीट नाही असं सांगणारी एक केस केली आणि ती केस करणारा वकील कोण? तोच. आता एक चौथी केस येते परभणी जिल्ह्यातल्या एका राजकीय नेत्याची. सावधान परभणी जिल्ह्यातल्या राजकीय नेत्यांनो, आपलं आपलं लफडं कुठं आहे बघून घ्या बरं का. हां, आपलं आपलं लफडं कुठं आहे बघून घ्या. कुण्या गंगथडीच्या माणसानं कोण मार कुठे आपल्या मागं लागू शकतो याचा अंदाज घ्यावा. एखाद्याला कोण हूल देऊ शकतं याचा अंदाज घ्यावा. कुणी काय बघा तुम्ही, म्हणजे कोण कुठलं काय कुणाचं काय समोर येईल काय सांगता येत नाही. मागच्या काळात केलेली पापं सुद्धा पुढे येऊ शकतात. त्यामुळे त्यांच्याकडे आता एक परभणी जिल्ह्यातल्या आमदारांचं लफडं समोर येणार आहे, ते कोण आहे ते बघणं आवश्यक आहे. त्याचे वकील हेच असतील. म्हणजे राजकारण्यांच्या लफड्यांना हाताशी धरून, राजकारण्यांच्या कुटाण्यांना हाताशी धरून, स्त्रियांना उद्युक्त करून केसेस चालवायच्या आणि त्याच त्या रेफरन्सनी केसेस मिळवत राहायचं. असं होतं बरं का कधी कधी. म्हणजे माझा Analyser झालं बघा मध्ये असं की एक नेता यायचा, त्या नेत्याच्या गंमतवाल्या स्त्रिया भेटायच्या आणि सांगायच्या की मला फसवलंय, माझं दाखवता का, मला फसवलंय, माझं दाखवता का, असं म्हणणारे अनेक जण होते. पण भिजवायचे ते की नाव नका येऊ देऊ, हं, माझं नका येऊ देऊ हं. तसं एकाच्या लिंकनं एक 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 मिळत राहतो. आता हे वकील या सगळ्या राजकारण्यांनाही जेरीस आणतात. आता पुढे काय करतात हे नंतर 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 येत राहील. मी तुम्हाला एक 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 प्रकरण, एक एक केस अशी सविस्तर उलगडून सांगणार आहे. त्यामुळं त्याच्याविषयी चिंता बाळगू नका की कळतंय की नाही काय. मला वकिलीविषयी हा प्रश्न आहे. या सगळ्या माणसांच्या रेफरन्सनी येणाऱ्या या केसेस या सगळ्या अशा स्वरूपाच्या का असतात? या केसेस आणल्या जातात की उभ्या केल्या जातात? विचार केला पाहिजे. आणल्या जातात की उभ्या केल्या जातात? या उभ्या केल्या जात असतील, या निर्माण केल्या जात असतील तर वकिलीच्या सिद्धांताशी आपण तडजोड करतोय हे लक्षात ठेवा. त्यामुळं वकिली न्याय देण्याचं साधन आहे की षडयंत्र रचण्याचं साधन आहे याचा अंदाज आपणच घेतला पाहिजे. नमस्कार.